हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता दुपारचे 3, 3:30 वाजले, म्हणजे 3:30ला 10 मिनटं बाकी आहे. आणि काय चालू आहे सोनू? पिल्लू खेळते काय? काय पिल्लू? तर पिल्लू झोपेतून उठली आता आणि मस्त खेळती ती पण. ती केस सरळ करा ना, केस केस केस. हां, तर पिल्लूचं जावळ पण काढायचं आहे, चालू आहे. म्हणजे जावळ पण काढायचं आहे ना, तिचं जावळ काढलं नाही, सव्वा महिना झाल्यावर काढताय ना, तर तिचं जावळ पण काढायचं आहे. तर काढू लवकरच तिचं जावळ पण. काय करते पिल्लू? खेळती आहे सोनू दीदी सोबत? हा, खेळा मग. आणि इकडे आहे ना मस्त रविवार आणि आणून त्यांना पण सुट्टी आहे, तर आणून ते बोलले की मामी खिचडी भात करा म्हणून, कारण की त्यांना खूप आवडतो. मग म्हटलं चला आज म्हणजे दुपारच आहे आता, 3:30च वाजले कंप्लीट. आणि मग खिचडी भात पण टाकला इकडं शिजायला. तर कसं सगळ्यांना पण आवडतो, मिस्टरांना पण आवडतो, त्यामुळे मग दुपारीच खिचडी भात मस्त गरम गरम पण छान लागतो. मग पिल्लू जाळीत टाकले पिल्लूला, है ना, सारखं सारखं मांडीवर घेतले मग ती काहीच करून नाही द्यायची, म्हणजे असं जेवण करून नाही द्यायची, पाणी पिऊन नाही द्यायची, आहे ना पिल्लू? मांडीवर घेतले मग ती म्हणते मला मांडीवरच घ्या, त्यापेक्षा थोडंसं असं खाली खेळली का मांडीवर सायकल नाही खेळता येत ना तिला, असं भारी सायकल खेळते ती तेव्हा. मच्छरदाणी पण म्हणजे तिचीवाली जाळी पण तोडून टाकणार आहे ती आता काही दिवसांनी, म्हणजे पालथी पडायला लागल्यावरती जाळीत राहणारच नाही आहे. पण मग बरं आहे तेवढंच संरक्षण जाळीत असल्यावर, आहे ना, मच्छर चावत नाही, माशा चावती नाही, आहे ना पिल्लू? ऐकती ती पण. साठी ना आज एक बास्केट घेतलेली आहे, कारण की तिची बाळ ते कसं मी याच्यातच ठेवायचे ना पिशवीमध्ये, मग तिची ना बाळा ते ठेवण्यासाठी मस्त अशी बास्केट घेतली आहे. आणि प्लास्टिकची ती पण मस्त, म्हणजे काही ताणच नाही. आणि सोनू दाखवते खोलून, त्यात कपडे पण ठेवले, तिचे पॅन्टी ठेवले, काही ड्रेस ठेवले, बाळाते पण ठेवले. आणि भारी आहे ना बास्केट पण छान आहे. बेडरूममध्ये पण ठेवता येते आणि म्हणजे आपण जिथं म्हटलं तिथं पण घेऊन जाता येते, त्याला धरायला पण आहे ना. आणि इकडं ग्लास घेतले ना सरबताची, बघू त्यातले आतमधून खोला ना, आतमध्ये ग्लास आहे ना त्याच्या. तर सरबतासाठी काही ग्लास पण घेतले नवीन. त्याचा कलर लय छान आहे ग्लासांचा, मला कलर खूप आवडला, मस्त आहे ना. आणि ग्लास पण हे काचेची ग्लास वाटते, पण ते काचेची नाही आहे, तर प्लॅस्टिकची ग्लास आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा काचची आणि काच टाईप वाटतंय ही ग्लास, पण काचेची नाही आहे, ते प्लॅस्टिकची आहे ना सोनू? वाजते का? वाजून दाखवा बरं एकावर एक. प्लॅस्टिकची पूर्ण ग्लास, 4 ग्लास आहे ना. तर त्याच्यासोबत म्हणजे हे आहे ना जग, तर ह्या जगासोबत 4 ग्लास आलेले आहे. त्याचा कलर पण छान आहे, लावा बरं.
तर ह्या दोन वस्तू घेतल्या सकाळी. बास्केट घेतली तिला आणि ग्लास पण घेतले. बारीनं फुटायचं ताण नाही, काही नाही. पहिले होते काचेचे, पण हे नवीन घेतले. तर आता भात शिजून झालाय आणि आता बसलोय. आणि सोनू हळूच काढा झाकण, गोल फिरवायचं गोल. कांदा लिंबू पण चिरलाय आणून. तर झालाय खिचडी भात पण. हलून घ्या चांगला. कसं झालं मला सांगा खाल्ल्यानंतर. चांगलं हलाव आणू तुम्ही, त्यांना हलावता येईना. खाली सांडतोय ना थोडा. सगळ्यांना आवडतोय खिचडी भात. <laughs> पिल्लूला पण आवडन काही दिवसांनी. पिल्लूला पण स्टार्ट करायला नंतर 6 महिन्याची झाली आहे ना, तिला असं फिक्का भात डाळ भात बनत जावं लागेल. कसं झालाय सोनू आणू भात? आवडतो त्यांना, त्याच्यामुळे मग काय आज सुट्टी आहे म्हणे, करा गरम गरम दुपारी दुपारी नाश्त्याला नाही का. मामा पण येत आहे. इकडे पिल्लू खेळतीये, मस्त खेळती बाहेर हवेशीर. अरे अरे बुडबुड्या काढतीये, बुडबुड्या नाही काढू पिल्लू. हा हो, डोळ्यावर नाही घेऊ रे पिल्लू, हाताने घेती ओढून डोळ्यावर. पहिले सायकल पण काय जोरात खेळू राहिली ती, किती जोरात चालली सायकल, तिला भारी वाटतंय बाहेर.